मित्रांनो नमस्कार, मी पुन्हा एकदा भाई देवघरे आपल्या यूट्यूब चॅनल सडेतोडवर आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. सगळ्यांना वंदन. मित्रांनो, आजचा विषय थोडासा गंभीर आहे. विषयाचं नाव आहे काय जरांगे पाटील यांचे नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जाणार आहे. ज्या जरांगे पाटीलनी आमरण उपोषण पाच सहा सात आठ वेळा करून अजूनही त्यांची जी क्षमता आहे आमरण उपोषण करण्याची, त्याबद्दल हा विषय आहे मित्र. आता काल शरद पवारांनी सर्व धर्म समभाव याला जर कोणी प्रोत्साहन देणारा असेल तर त्याला सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे असं शरद पवारांचं म्हणणं आहे. मान्य, भारत हा देश हा सर्व धर्म समभाव मानणारा आहे याबद्दल वादातीत आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांना काय अभिप्रेत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना काय अभिप्रे अभिप्रेत आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण ज्या पुतळ्याच्या खाली आपलं बिछोनं टाकून जरांगे पाटील झोपून सकाळी उठल्याबरोबर लगेच त्यांच्या पायाला हात लावून नमस्कार वगैरे करण्याचे जितके नाटकं आहेत हे नाटकं त्यांनी बंद करावे. कारण शिवाजी महाराजांबद्दल जरांगे पाटील यांना खरंच काय माहिती आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. की बस बिना अभ्यास करता परीक्षेला ब बसल्याप्रमाणे जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसले आहेत. काल शॉक एवढ्यासाठी झालो कारण जरांगे पाटील यांनी मुसलमानांना आरक्षण द्यायचं हा विषय काढला.
मुस्लिमांना सुद्धा ओबीसीतूनच आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे.
मुसलमानांना आरक्षण याबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांचे काय विचार होते हे थोडेसे तुम्ही ऐका, तुम्हाला कळेल आहे की छत्रपती महाराजांचे मुसलमानांबद्दल विचार काय होते. जे लोक वास्तविक अभ्यास करून बोलत असतात आणि कृतीत आणत असतात त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. थोडंसं ऐका याला, म्हणजे तुम्हाला कळेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार मुसलमानांबद्दल काय होते.
खूप लोक विचारतात, आणि आता तर त्याला फारच ऊत आलाय म्हणून मी सांगतो की शिवाजी महाराजांच्या सैन्यात म्हणे तीस टक्के मुसलमान लोक होते. म्हटलं शिवाजी महाराजांनी सैन्याची जातवार शिरगंटीन मोजदाद केली होती का? आधार कार्ड वगैरे दिलं होतं का त्यांना? म्हटलं असं काही आहे का कुठे एकदा बघ. कसली मोजदाद आणि कसलं काय कुठे? म्हटलं मी तुम्हाला एक दहा नावं सांगतो, अकरावं नाव तुम्ही मला सांगा सगळ्या.
शिवाजी राजांच्याकडं हा ही मदारी मेहतर ही जी कॅरेक्टर आहे ना, ही फिक्टिशियस कॅरेक्टर आहे, खोटी कॅरेक्टर आहे. कुठल्याही बखरीत सुद्धा मदारीचा उल्लेख नाहीये, कुठल्याही बखरीत नाही. निदान बखरीत तरी असायला पाहिजे कुठेतरी. कागदपत्र तर जाऊच देत. एक सातारला अलीकडं कागद मिळालं, त्याच्यात ते आलेलं आहे. तो कागद बनावट आहे हे कोणीही सांगेल सगळ्या. गंमत अशी असते की एकाला उत्पन्न दिलं की ते रेन्यू करावं लागतं, दुंबाला करावं लागतो. शिवाजीराजे वारल्यानंतर संभाजीराजांचं पत्र पाहिजे, संभाजीराजे गेले तर शाहू महाराजांचं पत्र पाहिजे, मग राजाराम महाराजांचं, कुणाचं तरी पाहिजे ना एक तरी पत्र. नक्कल सरकारात नक्कल करून ठेवलेली असते, तिथेही नक्कल नाही कुठे. त्यामुळे मदारी बिदारी वगैरे असं काही पात्र नव्हतं त्या सगळ्या, कुठेही नव्हतं. सिद्धी हिलाल एक होता, पण हा खेळोजी भोसल्यांचा क्रीतपुत्र होता, विकत घेतलेला गुलाम होता. त्यामुळे ते तिथंच होता तो, आणखी त्याचा मुलगा, त्याचं नाव सिद्धी याह्या. असे काही जर का सोडले की जे इथलेच लोक आहेत. शिवाजी राजांच्या पत्रात तुम्ही जर का वाक्य वाचली तर कायम येतोय की तुर्क फौजेत ठेविली याने जय कैसा मिळतो, असं लिहिलंय त्याच्यात. अस्सल पत्र आहेत, मी काढून दाखवेन. असं शिवाजी महाराज व्यंकोजीला लिहित आहेत की तुर्क फौजेत ठेविली याने जय कैसा मिळतो, ते स्वतः शिवाजीराजे फौजेत हे असं ठेवतील का कधी त्याच्यात? आश्चर्य आहे सगळ्या याच्यात की आमची लढत कोणाशी आहे? या तुर्कांशी कायम चालत आलेली आहे. कपट बलाने त्या देशात आले आहेत. माझी तलवार सदैव उगारलेली आहे, हे कायम सांगत आलेले आहेत. शिवाजी महाराजांचाच तो उपदेश आहे सगळ्या ह्याच्यात. आणि तो जो आहे तो धर्म जागृती, धर्माचं पुनरुत्थान त्यांनी जे काही केलं, तुर्क फौजात ठेवले आणि जय काय, तुम्ही पत्र काढून बघा, अस्सल पत्र किती जण वाचतात देव जाणे, मला माहित नाही ते.
व्हिडिओमध्ये त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की तुर्कीये यांना सैन्यामध्ये भरती करायचं नाही. तुर्कीये म्हणजे मुसलमान लोक, मुसलमानांना आपल्या सैन्यामध्ये भरती बिलकुल करायचं नाही. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ हा की मुसलमानांना आपल्या सिस्टीममध्ये प्रवेश द्यायचा नाही. हे फार मोठं वक् वक्तव्य आहे बरं. ही दूरदृष्टी त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना होती. त्यांचं म्हणणं असं की ज्याच्या विरुद्ध आपल्याला लढा द्यायचा आहे त्यालाच जर सिस्टीममध्ये आपण घेतलं तर मग जय कैसा, आपण जिंकणार कसे? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश एक देवता स्वरूप मानतो, देवता रूप मानतो, अशा छत्रपती महा महाराजांच्या विचारांना बगल देऊन जरांगे पाटील आपल्याला सांगतायत की आपण मुसलमानांना सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे. आता ते जे काही बोलले की ओबीसी अंतर्गत, याच्या अंतर्गत, त्याच्या अंतर्गत, प्रश्न तो नाही आहे. मूळ मुद्दा हा आहे की अभ्यास न करता जेव्हा माणूस आमरण उपोषणाला बसतो, आमरण उपोषण कशासाठी, तर पोटाची खळगी भरली पाहिजे म्हणून. जरांगे पाटीलला सुद्धा माहिती आहे विधानसभेचं इलेक्शन होतपर्यंत त्याची चलती आहे. एकदा विधा विधानसभेचं इलेक्शन संपलं की जरांगे पाटीलला विचारणारा सुद्धा कोणी नाही आहे. तो ज्या टेंटमध्ये बसलेला आहे त्या टेंटचं भाडं भरणारं सुद्धा कोणी त्याला मिळणार नाही, हे त्याला स्पष्ट माहिती आहे. म्हणून सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांची जी दूरदृष्टी होती आणि आता जे काही जरांगे पाटील करून राहिले हा मूर्खपणाचा मुद्दा आहे. याच्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा ते अपमान करतायत असं अगदी स्पष्ट मिळतं. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा नुसता अपमान नाही आहे, तर ही गतिविधी किंवा हे कार्य किंवा हे ॲक्शन हे आहे हिंदू आतंकवादी असण्याचे लक्षण आहे. आता याला हिंदू आतंकवादी मी का बरं म्हणतो? मी मागे मागच्या लेखांमध्ये आणि माझ्या एका क्लिपमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की प्रशांत किशोर हा एक हिंदू आतंकवादी आहे. कसे? दिल्ली जिंकवून दिली, पश्चिम बंगाल जिंकवून दिलं, महाराष्ट्र जिंकवून द्यायचा प्रयत्न केला. याच्यामध्ये काय झालं? पश्चिम बंगालमध्ये ज्या दिवशी इलेक्शनचा रिझल्ट लागला त्याच्यानंतर सरेआम हिंदूंची कत्तल झाली. दिल्लीमध्ये सरेआम हिंदूंना मारलं गेलं, ज्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प आला होता त्यावेळेसची गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये संतांचे खून करण्यात आले, पोलिसांसमक्ष मारण्यात आले, पण महाविकास आघाडीच्या सरकारने कुठलीही ॲक्शन त्यांच्यावर जास्ती घेतलेली घेतल्याचं ऐकिवात नाही किंवा लक्षात नाही. तर हा प्रकार काय आहे? त्यावेळेस मी काही ट्विट प्रशांत किशोरला सुद्धा टाकले होते की ठीक आहे, तुम्ही भरपूर पैसा घेता, भरपूर पैसा घेतल्यानंतर तुम्ही एका कुठल्या पर्टिक्युलर भाजपाच्या विरुद्ध असलेल्या पक्षाला जिंकवून देता, पण त्यानंतर होणारा जो हिंदू नरसंहार आहे याला जबाबदार कोण? तुम्ही एकदा तरी त्यांना म्हटलं की बाबा रे हिंदू नरसंहार करू नको, किंवा कुठेतरी तुम्ही रेजिस्ट केलं सरकारला, तुम्ही काहीही केलेलं नाही आहे. तुम्ही आपले चुपचाप पैसे घेतले, खिशात टाकले, जिंकवून दिलं भाजपाच्या विरुद्ध सगळ्यांना, आणि हिंदू आतंकवादी असल्याचा एक मोठा काळा धब्बा घेऊन तुम्ही आता जगत आहात. मान्य, त्याच्यानंतर माझे दोन चार ट्विट गेल्यानंतर कदाचित तुम्ही आपला पैत्रा बदलला असेल आहे. आता काय सुराज पार्टी वगैरे काय काढताय म्हणून असं कळलं आहे मला. ती सुद्धा दोन ऑक्टोबर गांधी जयंतीला केव्हा तरी काढायचा तुमचा विचार आहे. पण ज्या कक्षेमध्ये प्रशांत किशोर हा हिंदू आतंकवादी म्हणून गणला गेला, त्याचप्रमाणे जो कोणी आपले आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करून त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध जर कोणी मुसलमानाला आतमध्ये घेत असेल आहे आणि सिस्टीमचा एक भाग बनवून हिंदू लोकांच्या विरुद्ध कटकारस्थानं रचण्याचं काम जरांगे पाटील जर करत असतील तर हे सर्वस्वी सगळ्या लोकांना अमान्य आहे. या आंदोलनामागे कोण आहे, कुठले लोक आहेत, कुठला पैसा आहे, हे कित्येकदा देवेंद्र फडणवीसांनी सांकेतिक दृष्टीने सांगून दिलेलं आहे. पण मात्र जरांगे पाटील स्वतः हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करून तिथे आमरण उपोषणाला बसले आहेत, इतकी गोष्ट मात्र स्पष्ट आहे. आता माझा दुसरा मुद्दा आहे, दुसरा मुद्दा आहे मराठा आरक्षणाचा. मराठा समाज हा नेहमी मा महाराष्ट्राला मार्गदर्शक भूमिके भूमिकेमध्ये आहे. अशा मार्गदर्शक भूमिकेमध्ये असणारा जो समाज आहे त्या समाजाला खरंच आरक्षणाची गरज आहे का? आरक्षण हे हवं कु कोणासाठी? जे गरीब तबका आहे, जे गरीब लोक आहेत, ज्या ज्यांच्यापाशी शिक्षणाला पैसा नाही, अशा लोकांसाठी जर आरक्षण असेल तर मान्य आहे. पण मराठा समाज हा प्रगत आहे. शेतीवाडीपासनं तर ॲक्टरपर्यंत सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपला ठसा उमटवलेला आहे. महाराष्ट्राला मार्गदर्शन करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये जर मराठा आरक्षण मागत असतील तर त्यांना खरंच आरक्षण देण्याची गरज आहे का, हा मुद्दा आहे. मी सांगतो की कोणालाही कुठल्याही मराठा माणसाला हे आरक्षण आवडणार नाही. याला कारण सांगतो. ज्या बिछोन्यावर उठल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून जरांगे पाटील सकाळी उठतात, ते जर छत्रपती शिवाजी महाराज आज हयात असते तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जरांगे पाटीलांना एक दोन मराठा लोकांना घेऊन काय आरक्षणाची भीक मागितली असती? काय त्यांचे मावळे, त्यांच्या मनगटात एवढा जोर नाही आहे? ह्या गोष्टीवर तुम्ही सगळा विचार करायला पाहिजे की जे काही मराठा आरक्षण मागण्यासाठी ज्या मागण्या सुरू आहेत, जो हल्लकल्लोळ माजलेला आहे, जो महाराष्ट्रामध्ये इलेक्शन जिंकण्यासाठी तोडाफोडी चाललेली आहे या अनशनच्या माध्यमातून, हे सगळं सगळ्या जनतेला कळतं आपल्याला. पण मुख्य मुद्दा हा आहे की हे उभं राहिलेलं आंदोलन हेच मुळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचं कारण बनत आहे. तुम्ही सांगा ना, खरंच छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र सरकारकडे गेले असते की मला मराठा आरक्षण द्या म्हणून? काय मावळ्यांना आवडलं असतं त्यांच्याबरोबर आरक्षण घेण्यासाठी जायला? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कधीही आरक्षण घ्यायला गेले नसते. पहिली गोष्ट, त्यांना आपल्या मराठा मावळ्यांमध्ये एवढा जोर, मनगटात जोर आहे हे माहिती आहे. हे जे काही चालू आहे ते फक्त इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून या गोष्टी, हा मुद्दा चालू आहे, ही बाब निश्चित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठले कुठले कामं केले? लढाया तर जिंकल्याच, पण अठरा पगड जातींना एकत्र आणले. आणि जरांगे पाटील काय करतायत? जरांगे पाटील आरक्षणाचं बीज रोवून जातीपातीमध्ये फूट माजवत आहेत. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी नुसत्या अठरा पगड हिंदू जातींना एकत्रच नाही केलं, तर मुसलमान जे हिंदू झाले होते असे लाखो मुसलमानांना त्यांनी घरवापसी करून परत हिंदू धर्मात वापस आणलं होतं. कित्येक तोडफोड केलेले मंदिरं होते, ते तोडफोड केलेले मंदिरं त्यांनी परत बांधलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे फार मोठं आणि व्यापक आहे. एक निवडणूक जिंक जिंकण्यासाठी आपल्या इथे लोक महाराष्ट्रामध्ये तोडफोडीचं राजकारण खेळत आहेत, हे बघून आज छत्रपती शिवाजी महाराजांना काय वाटेल? एक जरांगे पाटील पोट भरायसाठी आमरण उपोषण करतोय असं जर त्यांना कळलं तर त्यांना काय वाटेल? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आणि मुख्य म्हणजे राजकारण किंवा इलेक्शन जिंकण्यासाठी जे काही महाविकास आघाडीचे प्रयत्न चालू आहेत, तर त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना राजनीतीमध्ये अशा प्रकारे उपयोग करणं हे केव्हाही गैर आहे. कुठल्याही खरा मराठा असणाऱ्या मावळ्याला ही गोष्ट कधीच आवडणार नाही. आजही बघा, जरांगे पाटीलच्या मांडवामध्ये गर्दी आता कमी व्हायला लागलेली आहे. जरांगे पाटील काय करतो हे कळायला लागलेलं आहे. म्हणूनच सर्वांनी सावधान राहायला पाहिजे. जरांगे पाटीलनी सुद्धा स्वतःचा थोडासा अभ्यास वाढवला पाहिजे की छत्रपती महाराजांचं कार्य कुठलं, अठरा पगड जातींना एकत्र आणण्याचं त्यांचं कार्य, आणि आज मराठा आरक्षण पाहिजे म्हणून जातीपातीत फूट पाडण्याचं राजकारण करायला अनशन उपोषण करून राहिलाय पोटाची खळगी भरण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक होणार होता त्यावेळेस बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की ब्राह्मणांनी त्याला विरोध केला, पण ही गोष्ट सारासार चुकीची आहे. सगळ्यात जास्ती विरोध आणि रडला होता तो औरंगजेब रडला होता. त्यांनी त्यावेळेस हिंदवी स्वराज्याचं एक तख्त सिंहासन अस्तित्वात येत आहे, त्याचे सगळे सैनिक हसत होते की एक हिंदू राजा स्वतःला राज्याभिषेक करून राजा बनतोय. तर सांगण्याचं तात्पर्य हे की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जेव्हा झाला त्यावेळेस सगळ्यात मोठा तबका जो होता, सगळ्यात मोठा कळवळा जो होता, सगळ्यात मोठी जी चीड आली होती, सगळ्यात मोठा जे क्षोभ होता तो सगळा औरंगजेब आणि त्याच्या पार्टीला आली होती. पार्टी म्हणजे त्यांचा तेव्हाचा पक्ष, औरंगजेब पक्ष. त्याच्यामुळे एक टक्कर देणारं साम्राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या विरुद्ध उभं केलं होतं. त्याच्यासाठी एक नवीन हिंदवी स्वराज्य उदयाला आलं आणि आज तुम्ही आणि मी जे काही जिवंत आहोत, तुम्ही आणि मी जे काही गोल टोपी न घालता आज हयात आहोत, तुमच्या पोरी अजूनही बुरख्यात आलेल्या नाही आहेत, याला कारण छत्रपती शिवाजी महाराज होते, एवढी गोष्ट निश्चित. आणि लोकांनी सुद्धा लक्षात ठेवावं की यदि न होता शिवा तो सुनता होती सबकी, ही एक म्हण प्रचलित आहे आणि त्या म्हणीप्रमाणे आपण सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला वंदन करून त्याप्रमाणे वागलं पाहिजे. हे कितीदाही म्हटलं असेल यांनी की बाबा यांना वाईट वाटलं म्हणून मग मी ते पाणी पिलो, त्यांना वाईट वाटलं म्हणून मी पाणी पिलो. अरे आमरण उपोषण एकदाच होत असतं, परत होत नसतं. म्हणून आजचा विषय माझा होता की काय जरांगे पाटील गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपले नाव दर्ज करायला चालले आहेत का इतके वेळा आमरण उपोषण केले म्हणून? एवढं बोलून मित्रांनो आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करतो. आवडला शेअर लाईक करा आणि हा सर्वदूर पाठवा की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याविरुद्ध हे चाललेलं आमरण उपोषण बंद झालंच पाहिजे, हे चाललं नाही पाहिजे, याकडे सरकारने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. माझा सरकारवर सुद्धा तेवढाच रोष आहे की सरकारने यामध्ये व्यवस्थित कुठलेही पाऊल न उचलता हाजी हाजी करत जरांगे पाटीलची हे आमरण उपोषण परत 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 करायला जरांगे पाटीलला सुद्धा महाराष्ट्र सरकारने उद्युक्त केलेलं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आज मी इथेच विराम देतो. नमस्कार.